पण दुपारी कैरीच्या फोडी ठेवल्यात तर वाळवायला. तर हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे बरोबर 8:30 आणि सियाना शौर्यला वगैरे ड्रॉप केलं स्कूलमध्ये आणि मग त्याच्यानंतर म्हटलं की आता माझा योगा टाईम आहे तर योगा करावा. ॲक्च्युली योगा टाईम नाही म्हणता येणार, Exercise टाईम. तर कुठल्याही फॉर्ममधला Exercise करायचा माझा प्रयत्न असतो. अगदी कुठल्या दिवशी Exercise करायला वगैरे जमलं नाही तर सरळ मी वॉकला वगैरे जाते आणि मग तोही Exercise होतोच. तर आज थोडा छान वेळ आहे, वातावरण छान आहे आणि ऊन पडलं आहे, तर म्हटलं की मस्त सकाळी बाहेर योगा करावा, थोडासा जनरल Exercise करावे. तर म्हणून मग आता पटकन पहिला Exercise करून घेते आणि मग तुमच्यासोबत बोलते.
नेहमी मी Exercise जेव्हा केव्हा स्टार्ट करते, पहिल्यांदा वॉर्मअप करते, कारण की आपली बॉडी खूप जास्त स्टिफ झालेली असते. सो थोडासा वॉर्मअप केला की एक्सरसाइजसाठी बॉडी तयार होते. माझं तर म्हणणं आहे जे बिगिनर आहेत, म्हणजे ज्यांनी नुकताच Exercise start केलेला आहे, त्यांनी नुसता वॉर्मअप केला स्टार्टिंगला एक आठवडा तरीसुद्धा चालेल. That body movement is also beneficial for our body. पण आता मी ॲक्च्युअल Exercise start केलेला आहे आणि पहिल्यांदा मी नेहमी योगापासून स्टार्ट करते. इथे मी सुरुवात केली आहे योगा करायला आणि पहिल्यांदा मी सूर्यनमस्कार घालून घेते आहे आणि वॉर्मअप केलं ना की योगा करायला खूप जास्त सोपं जातं आणि बॉडी पण खूप छान स्ट्रेच होते आणि छान वाटतं, एकूणच फ्रेश वाटायला लागतं. आणि माझी जी योगा जर्नी आहे ती मी स्टार्ट केली होती जेव्हा मला ना थोडंसं लोअर बॅक पेन वाढायला लागली होती, कारण की माझ्या ज्या दोन्ही डिलेवरीज आहेत त्या C section deliveries आहेत आणि असं म्हणतात की C section जेव्हा होतं तेव्हा थोडासा लोअर बॅक म्हणजे पेन होण्याचा येतो प्रॉब्लेम. तर मला तसं वाटत होतं, म्हणून म्हटलं की आता आपण योगा स्टार्ट करूया आणि आता कंटिन्युअसली आपण योगा करत राहूया. आणि ॲक्च्युली गेले 1.5-1.75 वर्ष झाले असतील मी योगा करते आहे आणि मला खूप जास्त फरक जाणवलेला आहे. मला आता अजिबात लोअर बॅक पेन होत नाही आणि अगदीच म्हणजे क्वचित होतो मी म्हणेन. अगदी थंडी जी इथे खूप जास्त थंडी असते डिसेंबर जानेवारीच्या महिन्यामध्ये, तर त्या दरम्यान थोडंफार होतं, नाही असं नाही, पण इतर वेळेस बिलकुल मला आता लोअर बॅक पेन नाही आहे. तर जसंही माझं आता योगा करून झालं तर मी लगेच माझे ॲब्सची Exercise करायला स्टार्ट केलं, कारण की आपल्या सगळ्यांचा तोच एक मोठा प्रॉब्लेम असतो. ॲब वर्कआउट करणं आपल्या सगळ्यांनाच गरजेचं असतं आणि इतर तर असतंच, पण ॲबवरती जास्त मी कॉन्सन्ट्रेट करते. सो हे झाल्यावर मी पूर्ण ॲब वर्कआउट करून घेतले.
जस्ट माझा Exercise करून झाला आणि एवढं छान वाटलं, मस्त वाटलं. ॲक्च्युली काय झालं की काही दिवसांपासनं, रादर काही महिन्या, 2 महिने झाले असतील, माझा योगाचा क्लास बंद आहे, कारण की समर वेकेशन्स पण चालू आहेत, तर सगळ्यांचे प्लॅन्स असतात. त्याचबरोबर आम्हाला पण कुठे कुठे ट्रॅव्हल करायचं होतं आणि मग ते तारीखच जमत नव्हत्या सगळ्या. तर त्यामुळे कसं की योगा क्लासला थोडीशी सुट्टी झालेली आहे 2 महिन्यापासनं. तर मी घरीच वर्कआउट माझा माझा करायचा प्रयत्न करते, पण I hope की माझा लवकरात लवकर परत योगा क्लास स्टार्ट होईल. कारण की काय होतं की जेव्हा घरच्या घरी तुम्हाला तुमचं करायचं असतो Exercise, तर त्यावेळेस कसं सगळं मोटिवेशन एकत्र करून Exercise करायला लागतो. तुम्हाला माहितीच आहे, Exercise म्हणलं की आपल्या सगळ्यांना पहिल्यांदा नकोच वाटतं आणि मग नंतर जसं जसं एकदा Exercise करायला आपण सुरुवात करतो तर खूप छान फील होत जातं. तर माझं पण सेम तसंच आहे, एकटं असलं की थोडंसं मोटिवेशन गॅदर करायला वेळ लागतो, पण जर का फ्रेंड्स सोबत असल्या किंवा योगा टीचर सोबत असली तर कसं की ऑटोमॅटिक मोटिवेशन मिळतं आणि मस्त मैत्रिणींसोबत छान योगा क्लास करायला पण छान वाटतं. तर बघूया आता लवकरात लवकर योगा क्लास स्टार्ट होईल अशी अपेक्षा आहे. Let's see. पण आता कसं सगळ्यांचंच ट्रॅव्हलचं प्लॅनिंग आहे, त्यामुळे अजून 1 ते 1.5 महिना तरी काही योगा क्लास स्टार्ट होणार नाही आहे. सो म्हणून मग मी माझं माझंच घरी थोडंसं Exercise करायला स्टार्ट केलं आहे. रोज सकाळी थोडाफार Exercise करायचा प्रयत्न असतो माझा. मी सांगितलंच तुम्हाला video स्टार्ट केला तेव्हा. मस्त वाटतं. बाहेर थोडा वेळ टाईम इथे स्पेंड करेन, अजून एक अर्धा तासाने वगैरे असं कॉफी पिन आणि मग त्यानंतर माझं सगळं आवरून घेईन आणि मग त्यानंतर आजच्या दिवसाला सुरुवात. माझं आता आवरून झालेलं आहे आणि सकाळी Exercise केला, त्याच्यानंतर तुम्ही I think ते सगळं शेअर केलं मी आणि त्याच्यानंतर थोडा वेळ आराम केला, म्हणजे बसले होते Exercise केला केला लगेच सगळं कामाला वगैरे लागत नाही मी, थोडं एक 5 ते 10 मिनटं ब्रेक घेते, मस्त पाणी वगैरे पिते, त्यानंतर मी कॉफी पण प्यायली आणि थोडासा ब्रेकफास्ट पण केला, ओट्स खाल्ले आणि त्याच्यानंतर थोडंसं घरचं आवरलं आणि मग नंतर माझं आवरून घेतलं. आणि आता भूक लागली खूप जास्त मला परत, कारण की ओट्स खाल्ले होते आणि खूप कमी खाल्ले होते. तर आता म्हटलं की लंच करूया. सो आज लंचमध्ये मी बनवतेय उत्ताप्पे टाईप, उत्ताप्पेच म्हणू शकतो. ॲक्च्युली पीठ भिजवलेलं काल मी इडलीचं वगैरे, तर आज आता छान संध्याकाळी सगळ्यांसाठी इडली सांबार बनवणार आहे मी. पण आता दुपारी म्हटलं 2 उत्ताप्पे मी करून घेते माझ्यासाठी आणि लंचमध्ये तेच खाते. हां, आणि आज ना मी हेअर ऑइलिंग पण केली होती, तर त्यामुळं मग हेअर वॉश वगैरे करण्यामध्ये बराचसा वेळ गेला माझा. आणि जेव्हा केव्हा हेअर वॉश असतो ना तेव्हा माझं खूप स्लो स्लो स्लोच होतं सगळं आवरणं, कारण की पहिले तर मी मस्त मसाज वगैरे करते आणि लास्टचा I think एक आठवडा मला जमलंच नव्हतं हेअर ऑइलिंग वगैरे करायला, कारण की आम्ही ट्रॅव्हल करत होतो, मग त्या दरम्यान काही जमलं नाही. सो म्हणून आज म्हणलं वेळात वेळ काढून त्या सगळ्या गोष्टी कराव्या, म्हणून मग आज हेअर ऑइलिंग केलं, छान हेअर वॉश केलंय आणि मस्त एकदम हेअर सेट सुद्धा केलेत मी आज. तर इतके छान झालेत ना हेअर, मस्त झालेत एकदम. तर बांधून घेते, किचनमध्ये होते काम करत होते म्हणून बांधून ठेवले होते केस. तर चला, हे मस्त माझे उत्ताप्पे आता रेडी झालेले आहेत. ह्याच्यासोबत तुम्ही कुठली पण चटणी खाऊ शकता. मी आता लसणाची चटणी घेणार आहे किंवा शेंगदाण्याची चटणी सुद्धा छान लागते. गॅस बंद करायचं राहिला. तर आता पटकन मी खाऊन घेते. फ्रेश फ्रेश पिठाचे उत्ताप्पे, इडली किती भारी लागतं ना, आणि it is very healthy, कारण की हे फर्मेंटेड पीठ असतं, सो खूप जास्त हेल्दी असतं. मगाशीच माझं जेवण झालं आणि म्हणलं की आता काहीतरी बनवूया. <laughs> ॲक्च्युली बाहेर बघितलं आणि खूप जास्त ऊन आहे बाहेर, आणि माझ्या लक्षात आलं की घरामध्ये कैरी आहे आणि मग मी कैरी बघितली तर मला आठवलं की आमच्या म्हणजे जेव्हा मी शाळेत जायचे तर शाळेच्या बाहेर एक मावशी असं सगळं घेऊन बसायच्या, त्याच्यामध्ये बोरं असायची, त्यानंतर आंबे असायचे कापलेले, आवळे असायचे आणि डोंगरी आवळे, दुसऱ्या प्रकारचे आवळे, असे वेगवेगळे टाईप्स असायचे आणि आम्ही काय काय घ्यायचो आणि चिंचेचे गोळे वगैरे भरपूर काय काय असायचं. तर म्हणलं मस्त ऊन पडलं बाहेर, तर मी सुद्धा ही कैरी मस्त कट करते आणि <laughs> मला आत्ताच बोलताना तोंडाला पाणी सुटतंय. तर कैरी कट करून मस्त त्याला तिखट मीठ वगैरे असं लावून थोड्या उन्हामध्ये मस्त वाळवते आणि एकदम भारी लागणार. आणि ह्या सगळ्या गोष्टी करून आता इतके वर्ष झालेत ना, सो असंच माझ्या आत्ता डोक्यात आलं तर म्हणलं let's try it. आणि एकच कैरी आहे माझ्याकडे, जास्त नाही आहे, पण माझ्याशिवाय कोणी जास्त हे खाणार पण नाही. तर असल्या सगळ्या गोष्टी मलाच आवडतात, बाकी कोणी जास्त खाणार नाही. सो एकाच कैरीचं मी बनवते आणि बाउलमध्ये घेऊन त्याच्यामध्ये सगळे मसाले वगैरे, I think तिखट मीठ आणि तेच ॲड करीन. बघूया आता कसं होतंय ते तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करते. थोडासा पिवळसर झालाय आंबा, जास्त नाही, आंबा म्हणायचं का कैरी म्हणायचं काय माहिती, का तोतापुरी, पण इथे कैरी म्हणून हेच मिळतं. तर ही अशी कोय आहे आणि आता ह्याच्या फोडी करून घेते बारीक, एकदम पातळ फोडी करून घेणार मी.
तर ह्या स्टीलच्या ताटातच मी बाहेर वाळवत ठेवेन हे, तर म्हणून ह्याच्यातच म्हटलं मिक्स करते, बाउलमध्ये करण्यापेक्षा दोन दोन गोष्टी खराब होतील, त्यापेक्षा ताटातच करते. तर पहिल्यांदा सगळ्या फोडी घेतलेल्या आहेत, ह्याच्यामध्ये ॲड करून घेते लाल तिखट. म्हणजे हे कसलं आहे की काश्मीरी लाल तिखट आहे, सो हे थोडंसं जास्त घातलं तरी चालेल. पण दुसरंवालं जे म्हणजे हे वालं जे तिखट आहे ते आहे मिरची पावडर, तर ही खूप तिखट आहे, ह्याला कलर बिलकुल नाही आहे, तर ही थोडीशी ॲड करून घेते. आणि आता ह्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे मी सेंदेलोन पादेलोन. तर हे आहे ब्लॅक सॉल्ट, काला नमक, तर ते ॲड करून घेते थोडंसं. आणि हे आहे सैंधव सॉल्ट. आता हे सगळं मिक्स करून घेते मस्त, आणि मी डायरेक्ट हातानेच मिक्स करून घेणार आहे, कारण की प्रत्येक फोडीला व्यवस्थित हे लागायला पाहिजे. तर हे बघा मस्त, मला असं झालं तोंडाला पाणी सुटतं ना इतकं, काय सांगू. आणि ते शाळेचे जे दिवस आहेत ते आठवतात मला, आम्ही जायचो. आणि इव्हन मी कोल्हापूरला राहायचे, खूप जणांना माहीतच असेल. तर कोल्हापूरला आम्ही जायचो अंबाबाईच्या मंदिरामध्ये, आणि तिथे दरवाजातच म्हणजे एंटर करताना महाद्वार रोडवरती एवढ्या सगळ्या गोष्टी विकायला असायच्या. चिंचेचे गोळे असायचे, अशा तिखट लावलेल्या, तिखट मीठ लावलेल्या कैरीच्या फोडी असायच्या. शाळेच्या बाहेर तर असायच्याच, पण जेव्हा आम्ही महाद्वार रोडला वगैरे जायचो तिथे पण या सगळ्या गोष्टी मिळायच्या. आणि तेव्हा असं आईला हट्ट करून की आई घेऊन दे, घेऊन दे, मग आई घेऊन द्यायची, मग ती मजाच वेगळी आहे नाही का. तर हे बघा सगळं आता मिक्स करून घेतलंय, आणि आता हे पहिले टेस्ट करून बघते कसं आहे ते. उन्हात ठेवलं तर असलं लागणार आहे ना. चला आता हे बाहेर ठेवून घेऊया, बाहेर ऊन आहे, दरवाजा उघडायचा आता. एका हातात माझ्या फोन आहे, एका हातात प्लेट आहे. एक मिनिट इथे ठेवते, भरपूर ऊन आहे. आणि ना काय करते, हे थोडंसं सेपरेट करते सगळ्या फोडी, म्हणजे कसं प्रत्येक फोडीला ऊन लागणार. मला नक्की व्हिडिओवरती कमेंट करून सांगा की हे बघताना कुणाकुणाला तोंडाला पाणी सुटले ते. तर असं ठेवलेलं आहे. आता आतमध्ये जाते मी आता, आणि हे आता संध्याकाळीच बघूया. आता झाली आहे संध्याकाळ, वाजले आहेत संध्याकाळचे 5:20. तर म्हटलं की स्वयंपाकाला संध्याकाळची सुरुवात करूया. आज मला साधंच बनवायचं आहे, मी बोललेच होते, साधंच म्हणजे इडली सांबार बनवायचं आहे. सो इडलीचं पीठ तर पूर्ण भिजवलेलं वगैरे आहेच आहे, फक्त मस्त गरमागरम इडल्या करायच्या आहेत आणि सांबार बनवायचा आहे. तर माझं सांबार जे आहे ते सगळ्यांना घरामध्ये इतकं आवडतं, सो मी थोडंसं जास्त सांबार बनवते. इवन मला पण आवडतं, चेतना पण आवडतं, सुश्रुतला पण आणि सियानाला पण, फक्त शौर्य नाही खात.
तर आम्ही सांबार लिटरली वाटीत घेऊन पितो, इतकं आवडतं आम्हाला सांबार. तर म्हणून मग मी थोडंसं एक्स्ट्राचं सांबार आज बनवून ठेवणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे सुकी मिरची, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो आणि ज्या कुठल्या भाज्या असतील त्या. आणि जनरली मी सांबार मसाला यूज करते, तो आहे एव्हरेस्टचा सांबार मसाला, हा वाला एव्हरेस्ट सांबार मसाला. आता मी तो बरणीमध्ये काढून ठेवलाय, पण सगळ्या बरण्यांवर मी असं नाव लिहून ठेवते, म्हणजे सोपं जातं ओळखायला. आणि ते जे पाकिटं असतात ना पुठ्ठ्याचे, तर त्याच्यामध्ये किती दिवस असा ठेवणार तो मसाला, उघडाच राहतो तो, नीट बंद पण होत नाही. तर म्हणून मग पहिल्यापासून मी जे हे सगळे मसाले आहेत त्या छोट्या बरण्यांमध्ये ठेवते. या बरण्या ज्या आहेत त्या आयकियामध्ये अगदी इझिली अवेलेबल आहेत आणि आता बरेच ठिकाणी मिळतही असतील, मला माहिती नाहीये. मी 6-7 वर्षांपूर्वी आयकियामधनं या बरण्या घेतलेल्या आहेत. तर म्हणलं की आता संध्याकाळ झाली आहे आणि आपण दुपारी कैरीच्या फोडी ठेवल्यात तर वाळवायला, तर म्हणलं बघूया. हे बघा कैरीच्या फोडी अशा झाल्या आणि आता इतक्या मस्त लागणार, पूर्ण ड्राय झाल्यात एकदम, जवळ येऊन बघू शकता बघा दोन्ही साईडनी. आणि मध्ये ना मी थोडंसं पलटून ठेवल्या होत्या. I think अजून उद्या पण ठेवल्या तर अजून कडक होतील, पण मला अशाच पाहिजे होत्या. शिल्लक राहिल्या तर उद्या पण ठेवीन उन्हामध्ये, पण शिल्लक राहतील असं काही वाटत नाहीये. तर टेस्ट करून बघते आता मी कसे झालेत. मग अशी केलीच आहे, पण आता एवढं भारी वाटतंय ना, लिटरली असं वाटतंय की नॉस्टॅल्जिक म्हणतात ना तसं, शाळेच्या बाहेर आणि अशी जुन्या आठवणी ताज्या झाल्या असं म्हणू शकतो. या तुम्ही पण.
हम्म.
असं.
मस्त.
आणि कैरी पण थोडीशी आंबट गोड होती ना, तर थोडंसं असं छान लागतं एकदा आंबट गोड. तुम्ही सगळे पण या मस्त कैरी एन्जॉय करायला.
मस्तच झालंय.
छान झालं ना?
हम्म.
तर आता सुश्रुतला पण बोलवते, तो पण मला म्हणत होता, दीदी तू दुपारी काहीतरी कैरीचं करून ठेवलंस ना, त्याचं काय झालं? मी म्हटलं हो वाळवायला ठेवलंय बाहेर, देते तुला संध्याकाळी एकदा का वाळल्यावरती. तर आता त्याला पण हाक मारते मी. आणि ऑलरेडी माझं सांबार वगैरे करून झालं, इडल्या पण करून झाल्यात. आता सियाना शौर्यला खायला द्यायचं. जस्टच आलेत ते घरी, आता एका अर्धाच तास झाला असेल. आता त्या दोघांना खायला देते, मग थोड्या वेळाने आम्ही खाऊ आणि तेच आज आमचं डिनर असणार आहे. सो येस, I think आजचा जो vlog आहे तो मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video आवडला असेल. जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.